नव्हती त्यांना जगाची चिंता नव्हती परिणामांची, साथ होती आई भवानी व माता जिजाऊंची. देशात लाट आणली भगव्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित शिवभक्तांनो, मी तेजश्री, सर्वांना माझा नमस्कार. आज मी येथे एका अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे, त्यांचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. सर्वप्रथम रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस. या मंगल दिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी राजे भोसले होय. ते शहाजी राजे आणि माता जिजाऊंचे पुत्र होते. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत चाणाक्ष बुद्धीचे बुद्धीचे होते. माता जिजाऊंनी शिवरायांना उत्तम संस्कार व शिकवण दिली, तर वडील शहाजी राजांकडून त्यांना शौर्याचा वारसा मिळाला. माता जिजाऊंनी बालवयातच शिवराय शिवरायांच्या मनात स्वराज्य निर्माण करायचे स्वप्न रुजवले स्वप्न रुजवले आणि शिवराय त्या दृष्टीने विजय घोडदौड सुरू केली. शिवरायांनी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य प्राप्त करण्याची प्रतिज्ञा केली. त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. त्यांनी जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. हिं का गनिमी कावा व दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी अनेक किल्ले जिंकले. हिंदवी स्वराज्याची स्थापना करून शिवरायांनी माता जिजाऊंचे स्वप्न सत्यावर उतरवले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला. जनतेला न्यायप्रिय राजा मिळाला. सर्व धर्म समभाव, स्त्रियांप्रती आदर या न्यायाने वागले. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये शिवराय शिवरायांनी अखेरचा श्वास घेतला. शिवरायांनी अखेरचा श्वास घेतला. एक पराक्रमी राजा काळाच्या पडद्याआड गेला. अशा या थोर महापुरुषास माझे कोटी कोटी प्रणाम. जय.